कार्यक्रम, आजचा हा कार्यक्रम संविधान वाटप कार्यक्रम, ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं त्या संविधानाचं महत्व काय असतं हे महत्व कळण्यासाठी आणि हे संविधान घराघरात वाटप करून आपल्या मुलांवर त्याचा परिणाम कसा होईल आणि हे संविधान समजावून सांगण्यासाठी ज्या कायद्याचा अभ्यास आहे तो कायद्याचा अभ्यास मुलांना समजावून सांगण्यासाठी सतीश पवार साहेबांनी जो विडा उचलला आणि आपल्या वसाहतीमधूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून हा पायंडा उचलला जाईल असं त्यांनी जाहीर केलं. पवार साहेब, आम्ही तरुण मित्र मंडळ, पुतळा समिती, आमचे सर्व संस्थापक अध्यक्ष, पदाधिकारी, सभासद यांचा सहयोगाने आणि आपल्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही यथेच्छ पार पाडू. तसेच आपल्या सोबत आलेल्या सर्व महिला आघाडीच्या शिवसेनेच्या प्रमुख नेते आहेत, पदाधिकारी आहेत, आमच्या ताई आहेत या ठिकाणी महिला आघाडी तसेच शिवसैनिक पदाधिकारी यांचं देखील मी पुतळा समिती तरुण मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. तसेच आमचे रमेश आहिरे, गजानन आहिरे, विजय निकम, अरविंद मोरे यांचं मी स्वागत करतो. आणि हे स्वागत करत असताना आम्हाला फार मोठा अभिमान वाटतो. हा कार्यक्रम कालचा होता, कालचा कार्यक्रम फार उत्स्फूर्त झाला असता, परंतु आजचा कार्यक्रम देखील फार मोठा झाला आहे आणि मला अभिमान वाटतो की आज सर्व शिवसैनिक आणि सर्व जाती धर्माचे लोक, मनसे, काँग्रेस, शिवसेना आणि आमच्या सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडी आणि आमचे राष्ट्रीय नेते देखील या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवून आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधील भाजीपाला व्यापारी संघ, दुकानदार व्यापारी संघ, आमचे सोनार लोक, जैन, मारवाडी या सर्व धर्माचे लोक या लोकांनी या ठिकाणी येऊन सहमती दर्शवली आणि सतीश पवार साहेबांना पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि पुढील वाटचालीसाठी मी स्वतः त्यांच्यासोबत मंगेश पगारे या नावाने त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि सतीश पवार साहेबांचं माझं नेहमी सहकार्य असतं, नेहमी आमचं फोनवर बोलणं असतं, परंतु आज प्रत्यक्षात आज आम्ही त्यांच्यासोबत कार्यक्रमाला आहोत. यापुढे पवार साहेब आपण कुठलाही कार्यक्रम घ्या, आम्ही आमच्या मंडळासोबत आपलं सहकार्य करू हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या पुढील कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आमचे जे शिवाजी महाराज आहेत, राजर्षी शाहू महाराज आहेत, तथागत गौतम बुद्ध आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे आमचे देव आहेत, हे आमचे खुदा आहेत. आणि शेवटचं जाता जाता सांगतो की समाजाला तुमची गरज आहे, म्हणून मी बाबासाहेबांच्या कोर्टामध्ये याचना करतो, या खुदा तेरी अदालत में मेरी जमानत बरकरार रखना, या खुदा तेरी अदालत में मेरी जमानत बरकरार रखना, मैं जिंदा रहूं या ना रहूं, मैं जिंदा रहूं या ना रहूं, लेकिन मेरे सतीश पवार साहब के जिंदगी को सही सलामत रखना, सही सलामत रखना. ही देतो आणि ते सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आपण या ठिकाणी उपस्थित आहात, त्या संदर्भात हॅलो, आज जे आपले सतीश पवार हे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून, तर त्यांना मला एकच सांगायचं, कारण माझी त्यांची चांगली ओळख आहे, मी त्यांना चांगला ओळखतो. दुसरी गोष्ट, मी आम्ही ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहतो, ते ट्रान्झिट कॅम्पमध्ये येऊन आमच्याशी आमच्या ज्या एरियाची त्यांचा संपर्क दांडगा आहे, त्यांनी बहुतेक कामं आमच्या वार्डमध्ये, आमच्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये केलेले आहेत. त्याकरता आम्ही ट्रान्झिट कॅम्पवासी आहे, आम्ही त्यांच्या सोबत आहोत, आमचं सहकार्य त्यांना लाभणार आहे आणि त्यांचा हा जो विजय आहे हा नक्की होणार आहे, एवढं मी.
संविधान कार्यक्रमानिमित्त जे बाबासाहेबांनी संविधान आपल्या भारताला कालच्या दिवशी दिलं, त्या अनुषंगाने संविधान हे प्रत्येकाच्या डोक्यात बसलं पाहिजे. संविधानाचा शब्द आणि शब्द प्रत्येकाचा बाहेर झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे संविधान वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. त्यासाठी चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आला. मी.